ईव्हीएम विरोधात भारत मुक्ती मोर्चाच्या वतीने एक दिवसीय धरणे आंदोलन अमरावतीच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर करण्यात आले. यावेळी ईव्हीएम हटाव देश बचाव अशा घोषणाही करण्यात आल्या. ईव्हीएम ऐवजी निवडणुकांमध्ये बॅलेट पेपरचा वापर करावा आणि लोकशाही वाचवावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. या आंदोलनानंतर 16 जानेवारी रोजी ईव्हीएम विरोधात जनजागृतीपर रॅली काढण्यात येणार असून 31 जानेवारीला दिल्ली येथील मुख्य निवडणूक आयुक्त कार्यालयावर संपूर्ण भारतातून 5 ते 6 लाख लोकांचा मोर्चा काढण्यात येईल अशी प्रतिक्रिया यावेळी देण्यात आली.
मी डॉक्टर पंचशिला मोहोड, भारत मुक्ती मोर्चा जिल्हा कार्याध्यक्ष अमरावती. तर आज दिनांक 10 जानेवारी 2024 रोजी एक दिवसाचं धरणा आंदोलन आम्ही करत आहोत. हे धरणा आंदोलन यासाठी आहे की जे EVM आहे, EVM म्हणजे घोटाळे होत आहे, ते EVM बंद झाली पाहिजे आणि पुन्हा पूर्वीची बॅलेट पेपर सिस्टीम आली पाहिजे आणि लोकशाहीचा बचाव झाला पाहिजे, आमचं लोकतंत्र वाचलं पाहिजे, यासाठी हा आमचा धरणा आंदोलन आहे. तर यानंतरचा दुसरा टप्पा जो आमचा आहे तो 16 जानेवारीला आम्ही रॅली काढणार आहोत. त्याच्यानंतर जो आमचा चौथा टप्पा आहे, शेवटचा टप्पा आहे, 31 जानेवारीला दिल्लीच्या मुख्य निवडणूक आयुक्त कार्यालयावर आम्ही 5 ते 6 लाख लोकांचा संपूर्ण भारतातून मोर्चा नेणार आहोत. तर 8 ऑक्टोबर 2013 रोजी सुप्रीम कोर्टाने EVMबद्दल एक लँडमार्क जजमेंट दिलेलं आहे. त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्ट असं म्हणते की EVMमुळे, नुसत्या EVMमुळे फ्री, फेअर अँड ट्रान्सपरंट निवडणुका होऊ शकत नाही आणि त्यामुळे EVM मशीनला VVPAT machine लावली पाहिजे. परंतु ह्या VVPAT मशीनच्या मधून ज्या चिठ्ठ्या निघतात त्या चिठ्ठ्यांची सरकार गिनती करत नाही, त्याचं EVMच्या काउंटिंगसोबत मिलान करत नाही आणि त्यासाठी सुद्धा BJP सरकारनं षडयंत्र केलं. अभिषेक मनु सिंघवी चा काँग्रेसचा जो हे आहे, त्यांनी कोर्टामध्ये केस दाखल केली की 50% मिलान करण्यात यावं आणि माननीय वामन मेश्राम साहेबांनीच म्हटलं होतं की 100% मिलान करण्यात यावं EVM काउंटिंगचं आणि VVPATच्या काउंटिंगचं. परंतु ह्या सुप्रीम कोर्टाने काय केलं की ह्या दोन्ही केस एकत्र केल्या, क्लब केल्या आणि असा निकाल दिला की फक्त 1% मिलान करण्यात येईल. त्याच्यामुळे BJPला पुन्हा घोटाळा करण्याला संधी मिळाली आणि आता 2014, 2019मध्ये BJPने घोटाळा केला, 2004 आणि 2009मध्ये काँग्रेसने घोटाळा केला, तर यांची मिलीभगत आहे. आजची परिस्थिती अशी आहे की काँग्रेस जाते तर BJP येते, BJP जाते तर काँग्रेस येते, म्हणजे रुलिंगमध्ये पण ब्राह्मण आणि अपोजिशनमध्ये पण ब्राह्मण. त्याचे हे सगळं EVMमुळे शक्य झालेलं आहे. म्हणून EVM बंद करा आणि बॅलेट पेपर पुन्हा आणा अशी आमची मागणी आहे. धन्यवाद.
AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.
राज तुम्हारा नहीं चलेगा, नहीं चलेगा.